Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आगामी विधानसभेच्या अनुषंगाने नगर शहरात शिवसेनेत मोठा बदल. शहरप्रमुख दिलीप सातपुतेंना हटवून शहराची जबाबदारी जाधव यांच्या खांद्यावर. शहर प्रमुखपदी वर्णी लागल्यानंतर सचिन जाधव स्वधर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या चरणी नतमस्तक. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नगर शहर शिवसेनेत मोठा बदल करण्यात आलाय. अहमदनगर शहर शिवसेना प्रमुख दिलीप सातपुते यांना नगर शहर प्रमुख पदावरून हटविण्यात आले असून नगर शहराच्या शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी नियुक्ती केली. याबाबतचा आदेश अठ्ठावीस जून रोजी काढण्यात आलाय. शिवसेना अहिल्यानगर कार्यक्षेत्र शहर प्रमुखपदी संपर्क प्रमुख सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचे पत्रकार परिषदेत जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी सांगितले. शिवसेना उपजिल्हाप्रमुख नगरसेवक सुभाष लोंढे, अनिल लोखंडे, शिवसेना अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अंजर खान, युवा सेना प्रमुख महेश लोंढे, संग्राम शेळके, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, उपशहर प्रमुख शशांक महाले, नगर तालुका उपप्रमुख सागर गायकवाड, युवा सेना जिल्हा संघटक अमोल हुंबे, विशाल शितोळे, उपजिल्हा प्रमुख वैद्यकीय मदत कक्ष ओमकार शिंदे आदी उपस्थित होते.
पक्षामध्ये वरिष्ठ पातळीवर जे काही निर्णय झालेत ते निर्णय कोणाला पदावरून किंवा पक्षातून काढलेलं नाही, फक्त यामध्ये बदल केले. नगर जिल्ह्यामध्ये अनेक बदल या ठिकाणी आणखी होणार आहेत. या ठिकाणी नगर शहरामध्ये शहर प्रमुख दिलीप सातपुते यांचा देखील मान सन्मान ठेवला जाणार आहे. त्यांना देखील चांगल्या पदावर त्यांची नियुक्ती लवकरच केल्या जाईल. आणि या ठिकाणी आमचे सचिव उत्तर महाराष्ट्राचे भाऊसाहेब चौधरी यांनी दोन दिवसापूर्वी अठ्ठावीस तारखेला नियुक्तीपत्र मुंबई येथे दादाजी भुसेसाहेब भाऊ चौधरी यांच्या हस्ते सचिन जाधव यांना शहर प्रमुखपदी नियुक्त केलं असं मी त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं. परंतु आज मी आपल्या समोर सांगतो की या पत्रानुसार त्यांची या ठिकाणी शहर प्रमुखपदी या नियुक्ती करण्यात येत आहे असं मी जाहीर करतो. एक वर्षाचा कालावधी कालावधी होता, परंतु त्यांना देखील दोन वर्षाची संधी दिली. शहरामध्ये विधानसभा या ठिकाणी आता तीन ते चार महिन्यामध्ये होणार आहेत, परंतु पक्ष संघटन बी झा आपलं झालं पाहिजे, शाखा उघडल्या गेल्या पाहिजे असं वरिष्ठांच्या सांगण्यानुसार मी या ठिकाणी बोलतोय. परंतु आमच्या दोन वर्षाच्या काल किर का कारकिर्दीमध्ये कुठलीही नगर शहरामध्ये एक शाखा या ठिकाणी मंगलगेटची सोडली तर कुठं झाली नाही. त्यांनी भाऊ चौधरींनी येऊन त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी या चौकशी केली आणि ते थोडंसं बदल करा असं त्यांचं विषय झाला, त्यामुळं बदल केलेला आहे. त्यांच्यावर कुठली पक्षाची नाराजी नाही किंवा त्यांना पक्षातून काढलं नाही. त्यांना आता हे जे रिक्त पद झालं, कदाचित हे पदसुद्धा त्यांना मिळू शकतं संपर्क प्रमुखाचं, हे वरिष्ठावरती चर्चा चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये या गोष्टी आणि शहर प्रमुखच बदलले असं नाही, आणखी ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आमचे बदल होणार आहेत की व जेणेकरून थोडंसं पक्षाचा प्रसार आणि प्रचार या ठिकाणी चांगल्या प्रकारे झाला पाहिजे असं त्यांचं एक मत आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने पक्षाचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदेसाहेब असतील, दुसरे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, उपजिल्हा प्रमुख आमचे सुभाष भाऊ लोंढे असतील, आमचे अल्पसंख्याकचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक अंजरभाई असतील, त्याच पद्धतीने नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे अनिल लोखंडे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख महेश लोंढे असतील, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे होंबे साहेब, आमचे शितोळे साहेब, त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी आज या ठिकाणी आहेत. दिलीप सातपुते साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण काही लग्न कार्याच्या यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी पूर्वी संपर्क प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी साहेबांनी काम करण्याची जिल्ह्याला संधी दिली, परंतु नगर शहरामध्ये पक्षवाढीसाठी आणि योग घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने की पक्ष वाढला पाहिजे, लोकांपर्यंत स्कीम पोचल्या पाहिजे, त्या अनुषंगाने माझी या ठिकाणी शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे आणि मी त्या नियुक्तीचं या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो की मी त्या माझ्या कार्यकालामध्ये जास्तीत जास्त काम पक्षवाढीसाठी काय काय करता येतील आणि लोक जनसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या ज्या स्कीमा आहेत त्या पोहोचवण्याचं काम करेल आणि जेवढा जास्तीत जास्त येऊ घातलेले विधानसभा असन, महानगरपालिका असन, त्या याच्यामध्ये मोठं यश संपादन करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.